नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपली जे काही मराठी ग्रामरची सिरीज सुरू आहे बरोबर, त्याच्यामध्ये मी छानपैकी जे काही संधी चॅप्टर सर्वात हार्ड मानलं जातं ना, त्याचे असे छोटे छोटे पार्ट करून मी व्यवस्थित एक एक व्हिडिओ घेत आहे. त्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला एका दिवशी संधीचा एवढूसा चॅप्टर बघायचा असतो, पार्ट बघायचा असतो, त्याच्यातून तेवढी संधी केला का बस काम खतम. कारण तुम्ही एकाच दिवस जर पूर्ण संधी करायला गेले तर तुमच्या डोक्याचे दही होईल, हे माझं कन्फर्म मला माहित आहे. कारण हे एवढं डोक्यादुखी ताप असं वाटतं ना अभ्यास करताना, एकाच वेळी जेव्हा कराल तुम्ही तेव्हा, त्याच्यामुळे ना तसं कधी करायचं नाही. संधीचा चॅप्टर जो आहे ना व्यवस्थित step by step step by step by एक एक शिकायचं. मी पहिले मराठीतील विशेष संधी घेतलं, मग स्वर संधी घेतलं, त्याच्यानंतर स्वर संधीमधला पहिला प्रकार घेतलं वृद्धादेश, मग गुणादेश घेतलं. आता वृद्धादेश म्हणजे पाच टॉपिकवर पाच व्हिडिओ झाले समजून घ्या आता हे, ठीक आहे. म्हणून ते वन बाय वन पाच पाच दहा पंधरा मिनिटाचे पाहिलं की टेन्शन पण वाटत नाही तेवढ्या वेळात आपल्याला. आता याचा जेव्हा आधी व्हिडिओ बघायच्या आधी तुम्ही नाही का ते गुणादेशचे व्हिडिओ जर पाहिलं ना, तुम्हाला याच्याबद्दल मी व्यवस्थित ते तर ट्रिक सांगितलं आहे. आता दुसरी गोष्ट, इथं कसं आठवण ठेवायचं ते पण सांगतो, पण तुम्ही जर सलग जर व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला लिंक लागून राहते की मी मी कोणत्या व्हिडिओमध्ये काय बोलतोय, काय सांगतोय, कसं स्टेप वाईज चालू आहे, ते तुम्हाला लिंक लागल. म्हणून मी माझा उद्देश असतं का ते मागचं बघून घ्या म्हणून सांगायचं. असं काही नाही माझे व्ह्यू वाढलं पाहिजे हे ते ते नाही, पण तुमचं कसं जेणेकरून तुम्ही जेव्हा त्याला लिंक लावून बघाल ना तेवढं तुम्हाला फोकस करायला बरं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ जेव्हा बघत असताना तेव्हा व्यवस्थित व्हिडिओची क्वालिटी वाढवून काय करायचं, व्हिडिओ बघायचं, जेणेकरून तुम्हाला बघायला पण छान इंटरेस्ट येईल आणि समजायला पण इंटरेस्ट येईल. आता मित्रांनो बघा, वृद्धादेश काय आहे, वृद्धादेश. आता त्याच्या आधी मी गुणादेश ट्रिक सांगितली होती, ज्याच्यामध्ये चांगले गुण असतात ना त्या पोरांना अ, आ, इ, ई, उ, उ, रू, रू चे फाडे म्हणजे ते बाराखडी जे असतं ते येत असतं. तर मग इथं काय असतं, इथंही तेच असतं बघा, तिकडे अ, आ, अ, आ च्या समोरच आहे. आता तुम्हाला पहिले नियम काय आहे ते सांगतो, मग मी याच्यावर तुम्हाला ट्रिक सांगतो. नियम काय सांगतं, ज्यावेळेस स्वर संधीमध्ये संधी करत असताना अ किंवा आ च्या पुढे ए किंवा ए आलं, ए घ्यायचं. दुसरा म्हणतोय नियम तसंच, अ किंवा आ च्या पुढे ओ किंवा औ आलं, औ घ्यायचं. तुम्हाला जर याच्यामध्ये फोकस करून पाहिलं ना तर तुम्हाला काहीच लॉजिक नाही बघा, ए ए ओ औ औ औ. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस वृद्ध वृद्ध म्हणजे म्हातारे जे लोक आहे ना, लहान पोरांना आवाज देताना कसे म्हणतात, ए ओय बाल्या इकडे रे, बापू इकडे रे, बापू इकडे रे म्हणतात ना. वृद्ध लोक जे म्हातारे असतात ते कसे म्हणते, ए बापू इकडे रे, ओय बापू इकडे रे, ए ओय, आठवण ठेवायचं ना मग, ए बापू इकडे रे, ओय बापू इकडे रे. तुम्हाला सांगू का, अभ्यासामध्ये तुम्ही जेवढं मजा कराल तेवढं चांगलं. अभ्यासामध्ये म्हणतो मी, अभ्यासाव्यतिरिक्त नाही असं नाही, म्हणजे अभ्यासाला धरून कॉमेडी करायची, म्हणजे जेणेकरून तो अभ्यासही लक्षात राहते आणि ते आपली कॉमेडी होऊन जाते आणि बोर होत नाही माणसाला. आणि ते म्हणून मी गुणादेशमध्ये पण चार तसंच समजून सांगितलं, वृद्धादेशमध्ये पण तसंच आहे. जे म्हातारे लोक असतात, वृद्धा लोक, ते कसे करतात आवाज मारताना, ए बापू ओय बापू असं म्हणून आवाज मारताना आपल्याला, <coughs> तर तसं ते आठवण ठेवायचं. तर ज्या वेळेस अ किंवा आच्या पुढे ए किंवा ए आलं तर ए घ्यायचं, अ किंवा आच्या पुढे ओ किंवा ओ आला तर ओ घ्यायचा. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं. हे झालं छोटं छोटं गोष्ट, दोनच तर नियम आहे फक्त. आणि वृद्धादेशमध्ये काय अ आईचे फाडे त्यांना येत होते ते ते ए ओ ते एवढा काय कॉमन वाटते सगळं गोष्ट. ठीक आहे. आता बघा याच्यामध्ये संधी आणि याच्यामध्ये पुन्हा एक ट्रिक आहे. मी तुम्हाला वृद्धादेशचे ते माहित आहे का, वृद्धादेश कसे ओळखायचे ना, वृद्धादेशचे स्वर संधीचे प्रकार कसे ओळखायचे ना ते तुम्हाला सांगतो बघा. म्हणजे प्रश्न एक्झाम्पल जे असतात ना ते कसे ओळखायचे ते खूप सुंदर ट्रिक आहे, ते पण सांगतो. पहिले तुम्ही एक बेसिक समजून घ्या. हा सदा आहे अधिक एव हा एक शब्द आहे, सदा अधिक एव हा शब्द आहे. याची आपल्याला काय करायचे आहे, याचा वृद्धादेशनुसार काय करायचं, संधी करायची आहे. मग द म्हणजे काय आहे मित्रांनो, हा आ आहे. आता तुम्हाला सगळं फोडून सांगतो. हा असं आहे ते, हा एव असं आहे ते. आता तुम्हाला एवढं सांगायला नाही पाहिजे का हे पहिला वर्णन हे ते. आता बघा आच्या पुढे काय आला मित्रांनो, ए आलाय. आपल्या आजोबाच्या समोर काय आलाय, ए आलाय. अ म्हणजे आजोबा, असं आठवण ठेवा, वृद्धादेश आहे ना, वृद्धादेश म्हणजे किंवा म्हणजे आजोबा आपले. वृद्ध कोण आहे, आजोबा. आपल्याला आवाज मारताना कसं म्हणतात, ए बापू, ए बापू, ओ बापू, ओय बापू असं म्हणतात ना, असं आठवण ठेवायचं. वृद्ध कोण आहे, आपले आजोबा. आजोबा आपल्याला आवाज कसं मारताय, अय बापू, ओय बापू, इकडे ये. पहा एवढा जोक करून काय सांगतोय, कारण तुम्हाला लक्षात राहिलं पाहिजे, मला शिकवताना हसू येऊन राहिलं. ठीक आहे. वृद्ध जे आपले आजोबा आजोबा असतात ना, आजोबा आजोबा काय म्हणतात, अय बापू, अय बापू इकडे, अय बापू, अय बापू इकडे. मग आता आपल्या आजोबा समोर आल्यानंतर आपण आजोबाच्या समोर आपल्या आपण आल्यानंतर काय म्हणतात, अय बापू, अय बापू. ए आला म्हणजे अय बापू, कोण आहे, अय बापू, अय बापू. हे इकडे सद, इकडे व. आता दुसरी गोष्ट, ज्या वेळेस the the मध्ये स्वर मिसळला जात नाही ना, मिसळला नसतो त्यावेळी तो पाय मोडून लिहिला जातो. आणि ज्या वेळेस जसा याच्यामध्ये स्वर मिसळला जातो मग तो पाय मोडला जात नाही. मग स अधिक, आता हा झाला दही अधिक व. तुम्ही म्हणाल सर हे दोन मात्रा कुठून आणले, तर ज्या वेळेस मित्रांनो हा सिंगल ए असतो ना असा वाला, त्यावेळी अशी एक मात्रा घ्यायची आणि हा जो ए असतो ना तेव्हा अशी दोन मात्रा घ्यायची, हे लक्षात ठेवा. आता इथं इथं आपण मोठा ए घेतणार आहे, बरोबर आहे, हे मोठा वाला म्हणून ए आहे, म्हणून दोन मात्रा. मग हा शब्द का झाला सदैव, का झाला सदैव. एवढा आठवण ठेवा मित्रांनो, एवढं छान बेसिक आहे. ठीक आहे. आता बघा दुसरं उदाहरण सांगतो. हा हा आता मी कोणते कोणते शब्द झाले ते बघा इथं लिहून ठेवतो मी पहिले, म्हणजे तुम्हाला मला अजून एक ट्रिक सांगायची आहे म्हणून तुम्हाला. सदैव हा एक शब्द झाला. आता दुसरा शब्द आहे मत अधिक ऐक्य, मत अधिक ऐक्य. हे बघा मत अधिक ऐक्य, त मध्ये काय अ आणि हे काय ए. आता काय झालं, अ किंवा म्हणजे आपल्या आजोबाच्या समोर कोणाला अ आला, अ म्हणजे अ आपण आला, हे झालं, हे असं झालं मत अधिक हा कै. मग आता हा त मध्ये हा ए मिसळला पाहिजे, मग मत अधिक तै अधिक क, मत अधिक कै म्हणजे काय झाला? मैतक्य, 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 म मैतैक्य असा शब्द झाला का नाही तयार झाला बघा. ते दोन मात्रा कुठून आले बघा, ए ए आलं की हे दोन मात्रा द्यायचं म्हणून सांगितलं. आपला हा शब्द कोणता तयार झाला मित्रांनो? मैतैक्य. हे मैतैक्य हा एक शब्द झाला, बरोबर. दोन शब्द झाले. चला तिसरा शब्द दाखवतो तुम्हाला. काय सांगायचं मला ते लॉजिक हे कसं ओळखायचं त्याच्यासाठी एवढं सगळं चाललंय महाभारत. ठीक आहे. आता काय, गंगा, गंगा अधिक ओघ. काय गंगा अधिक ओघ. आता गंगा म्हणजे आ, आजोबाच्या समोर कोणाला? ओय ए ओय ए ओय आला ना. हा हे बघा ओय आला. आता हा ग, हा आता इकडे काय उरला आता? गंग अधिक हा असं आणि हा असं. आता मला सांगा, आता बघा आपल्या आजोबाच्या समोर कोणाला ओय, मग आपल्याला काय घ्यायचं आहे? ओ घ्यायचं आहे, ओ ऐ ओ असं. हे बघा आपला वृद्ध आजोबा आहे ना, तो आपल्याला कसा आवाज मारतो? ऐ ओय असं. ठीक आहे. आता बघा हे ग मध्ये हा मिसळवायचं इथं. आता काय झाला? गौ अधिक घ झाला, बरोबर आहे. मग तुमचा प्रश्न काय बनला उत्तर? गंगोग. काय बनला? गंगोग बनला. का बनला? गंगोग. चला हा पण इथं लिहून घेतो, गंगोग. ठीक आहे, गंगोग. आता दोन तीन झाले. आता आपला लास्ट वाला एक उदाहरण राहिला, म्हणजे तुम्हाला ट्रिक सांगायला मी मोकळा, म्हणून शेवटपर्यंत बघायचं आहे आता तुम्हाला. आता वृ अधिक श अधिक औ दा य. आता क्ष मध्ये काय मित्रांनो? अ आहे. इकडे काय? ओ आहे. आपल्या अ अ आजोबाच्या समोर कोणाला? औ आला. तर औ आल्यावर आपल्याला काय घ्यायचंय? औ घ्यायचं आहे. ठीक आहे, औ घ्यायचा आहे. म्हणजे हा काय झाला? वृ अधिक हा श अधिक दार्य. इकडे आता हा औ याच्यामध्ये मिसळून टाकायचा आहे आपल्याला, म्हणजे वृ अधिक हा झाला हा क्षौ अधिक दार्य. आता काय तयार झाला मित्रांनो मग आपल्याकडे शब्द ऋ श दार्य असा शब्द तयार झाला, बरोबर. तर आता तुम्हाला लॉजिक काय सांगायचं बघा मला. वृद्धादेश कधी पण ओळखताना जर तुम्ही ट्रिक बघितलं असणार तर बघा, दुसऱ्या शब्दाला दोन मात्रा, दुसऱ्या शब्दाला दोन मात्रा, दुसऱ्या शब्दाला दोन मात्रा, दुसऱ्या शब्दाला दोन मात्रा. दुसऱ्या नंबरचा जो काही शब्द आहे ना त्याच्यामध्ये बघा दोन मात्रा, दोन मात्रा, दोन मात्रा येतंय का नाही? याच्यामुळे दोन मात्रा आणि याच्यामुळे दोन मात्रा आहे बघा, दोन मात्रा, दोन मात्रा, दोन मात्रा, दोन मात्रा. मित्रांनो हे आहे, तुम्हाला सांगतो ना, एवढं बेसिक आणि एवढं सोपं सांगायचं असतं म्हणजे आहे हे. तुम्ही फालतू किचकट केले त्याला त्या संधी संधीचा विचार करून, पण दिसतं तेवढंही कठीण आहे नाही आहे संधी. तुम्ही जर माझे चार ते पाच व्हिडिओ आता संधीवर झाले, ते जर तुम्ही बेसिक पासून स्टार्टिंग पासून जर व्हिडिओ बघितलं ना, तुम्हाला एकही याच्यामध्ये जाणवणार नाही की ही संधी काय आहे, कठीण आहे. वृद्ध आपले आजोबा होते, आजोबा होते, आपल्याला काय म्हणून आवाज मारायचे? ऐ ओय. आणि दुसरी ट्रिक काय होती अजून, ज्या वेळेस हे वृद्धादेशचे शब्द असतात ना ओळखामध्ये, त्यावेळी दुसऱ्या नंबरच्या शब्दाला काय मित्रांनो डबल काम आहे बघा. म्हणजे त्याला काय म्हणतो, डबल मात्रा आहे बघा, डबल मात्रा, हे बघा डबल मात्रा आहे. इथं दही दहीला सदैव मधला दहीला डबल आहे, मतैक्य मधला तैला डबल आहे, इथं गंगोग मधला गौला डबल आहे, इथं उक्षा दौर्या मधला क्षोला काय डबल मात्रा आहे मित्रांनो. हे याची काय मित्रांनो ट्रिक आहे. हा सिंगल ए असला तर एक मात्रा घ्यायचं, हा सिंगल ए वाला ए असेल तर डबल मात्रा घ्यायचं. <coughs> हे काय होतं मित्रांनो वृद्धादेशचं बेसिक ट्रिक आणि सगळं समजा स्वर संधी मधला हा एक प्रकार होता. याच्यानंतर एखादी प्रकार I think उरलाय वाटते, तो एक प्रकार घेतलं की स्वर संधी एकदम फिनिश होऊन जाईल आपली. ठीक आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ सविस्तर बघायचं, व्यवस्थित सगळं अभ्यास करायचं, लिहून ठेवायचं आणि कमेंट करायची. दुसरी गोष्ट कमेंट का करायची, मला चांगलं झालं तरी व्हिडिओ कमेंट करा चांगलं म्हणून, नाही तर वाईट शिवाय तरी ते आपण कमेंटमध्ये करायचं. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट आपल्या मित्रांपर्यंत पोहोचायची खरंच गरज आहे ना, त्यांना पण त्याची गरज असते. एवढा सुंदर याच्यामध्ये मी सांगण्याचा माझ्याकडून प्रयत्न केला आणि मला नाही वाटत तुम्ही आता हे विसरणार. आणि काळजी घ्या मित्रांनो स्वतःची, आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून द्यायचं, कारण जेव्हा जेव्हा नेक्स्ट व्हिडिओ टाकीन मी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला काय होईल येत राहील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.